नमस्कार मित्रांनो, सर्वांना खळखळून हसवणारे ज्येष्ठ अभिनेते म्हणजेच अशोक सराफ. अशोक सराफ यांचे आपण अनेक व्हिडिओ पाहिले आहेत, परंतु अशोक मामा यांना मामा या नावाने का ओळखले जाते हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, महाराष्ट्र भूषण आणि पद्मश्री अशोक सराफ यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी ही माहिती चाहत्यांना दिली आहे. गेले कित्येक दशक प्रेक्षकांचे अविरतपणे मनोरंजन करणारे अशोक सराफ हे प्रेक्षकांचे लाडके मामा आहेत. त्यांना सिनेसृष्टीतही सगळेजण अशोक मामा या नावाने हाक मारत असतात. पण अशोक सराफ यांना लोक मामा का म्हणतात आणि त्यांना पहिल्यांदा अशोक मामा म्हणून कोणी हाक मारली हे जाणून घेऊया. अशोक सराफ त्यांनी खुपते तेथे गुपते या कार्यक्रमात यामागचा किस्सा सांगितला आहे. अशोक सराफ हे कोल्हापुरात एका सिनेमाचे शूटिंग सुरू करत असताना कोल्हापुरात मामा म्हणणे हे मानाचं समजलं जात होतं. त्या शूटिंगच्या सेटवर एका कॅमेरामॅन त्यांच्या छोट्या मुलीला घेऊन सेटवर आले होते. त्यांनी मुलीला अशोक सराफ यांची ओळख अशोक मामा अशी करून दिली होती. आपल्या मुलीला मामा म्हणायला सांगतात ते कॅमेरामॅनही अशोक सराफ यांना मामा म्हणू लागले. त्यानंतर मग सेटवर स्पॉट बॉयही त्यांना मामा म्हणून हाक मारू लागले. त्यानंतर हळूहळू सगळ्यांनीच अशोक सराफ मामा झाले. लोक मला मामा म्हणतात याचा मला सुख जास्त वाटत आहे असं अशोक सराफ यांनी सांगितलं आहे. त्यामुळे सर्वजण त्यांना मामा या नावाने ओळखले जातात. तर मित्रांनो, अशोक सराफ तुम्हाला आवडतात का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.